रंगमंच तोही माझ्याच काळात मागच्या टर्ममध्ये बांधला गेला आणि आता तिथं रंगमंचाच्या मागं जो मी शब्द दिला होता की दोन शाळा खोल्या दिल्या जातील, तर त्या शाळा खोल्यांचा भूमिपूजन सोहळा संपन्न होतोय. त्यानिमित्तानं आवर्जून उपस्थित असणारे आदरणीय पर्वतराव नायकवाडी, त्याचबरोबर माजी सभापती सुहास अण्णा, त्याचबरोबर आदरणीय सरपंचताई, तालुका अध्यक्ष शरदराव, प्रकाशराव टिके, सगळेच व्यासपीठावरील सन्माननीय उपस्थिती, आदरणीय तिकांडे साहेब, डॉक्टर मोरे, अक्षयजी आबाळे आणि सर्वच सन्माननीय उपस्थिती, सुधीर अण्णा विशेष करून उपस्थित मीडिया, उपस्थित गावकरी, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, या शाळेचे सर्व शिक्षकवृंद आणि या शाळेचे सर्व हितचिंतक. देवठाण गाव तसं खूप चांगलं गाव आहे आणि माझं नशीब की मी आमदार, आवाज नाही, मी आमदार झाल्यापासून धरण हे कायम भरत राहील आणि या भागाची सुखसमृद्धी आहे ही फुलत राहिली. म्हणजे माझ्या अंदाजे तालुक्यामध्ये जो मुळेचा, आढळेचा आणि प्रवरेचा प्रश्न, त्यात मुळेपेक्षाही आढळेचा प्रश्न बिकट राहायचा. पण दरवर्षी धरण भरलं जातं आणि आज त्यानिमित्ताने जलपूजनाचा सोहळा पण संपन्न होतो. सगळ्यात अगोदर भरत आहे दरवर्षी आहे ना. त्याचं कारण असं की पहिल्या वर्षी तर पाणी शिल्लक राहतं, आपलं नियोजन चांगलं होतं म्हणून ते लवकर भरतं शिवाजीराजे. आणि आपल्याला माहित असेल की शिवाजीराजे आता तुमच्या सबस्टेशनचं पण काम होत आहे, बरोबर ना? तरच्याला ती तुमची कोणती एक लाईन मागितली होती, तुम्ही तिथं काम पूर्ण झाला दोडक नदी, म्हणजे त्याच्यात शिवाजी पाटोळेंनी बऱ्यापैकी त्यामध्ये पुढाकार घेतला. आणि आज आपण काळकाई मातेचा सभामंडपाचं पण काम करतोय, खंडोबा मंदिराच्या तिथलं काम चालू आहे, म्हणजे गावात कामच कामच चालू आहे. पण तुमच्यापेक्षा मीच थोडासा दुःखी आहे की माझ्याकडनं जो शाळेकडे जाणाऱ्या रस्त्याचा मी शब्द दिलेला तो अजून मी पूर्ण करू शकलो नाही. पण तुम्हाला शब्द देतो की एक सुंदर असा रस्ता रुंदीकरणासह त्या दोडक नदीकडे जातो तो रस्ता धरणापर्यंत रुंदीकरणासह करेन, एवढा तुम्हाला मी ह्या निमित्ताने शब्द देतो. तर त्यात तुमचं पण काम आहे की रस्त्याच्या बाजूनं जेवढ्या पायऱ्या बिऱ्या कोणाच्या आल्या सुहास शेठ, ताडू नका, रुंद होऊ द्या रस्ते, म्हणजे तुमची पायरी येणार आहे नंतर. आणि सुरुवात जर तुमच्याकडनं केली तर कुणीच अडवणार नाही. आणि पुढं मी पाहिलं, गावाच्या पुढे गेलं, शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी जात आहेत, आणि बरेच जण व्यसनाधीन झालेली मंडळी रस्त्याच्या कडेला बसलेली असतात. तर गावातल्या तरुणांनी खूप चांगला प्रयत्न केला दारूबंदीचा. माझी त्या जे मायबाप तिथं बसतात, वडीलधारी मंडळी बसतात, माझी विनंती राहील का कृपा करून तसं करू नका. एका लेकराची विनंती तुम्ही मान्य करा, एका भावाची विनंती मान्य करा. आणि हे काही तुम्हाला डिवचण्यासाठी, तुम्हाला याच्यासाठी, तुमच्या वाईटासाठी नाही बोलत आहे. तुम्ही एक आता मी जर तुम्हाला रस्ता द्यायला तयार आहे, अजून गावकऱ्यांनी थोडासा पुढाकार घ्या की ह्या शाळेचं स्नेहसंमेलन राहील, त्याच्या आधी सुंदर अशी कमान त्या शाळेला तुम्ही गावकरी द्याल असा मला शब्द द्या. मला वाटतं कुणीच टाळ्या वाजवल्या नाही काय गावकरी. बरं, मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही नाही केलं तर मी करेन बाबा. नाही तुम्ही केलं तर मी करेन. पण मग गावामध्ये 14 वित्त आयोग असतो, आता 15वा 16वा वित्त आयोग असेल तुमचा, आणि त्याच्याबरोबर रोजगार हमी योजना असते. तर त्याच्यातून जर शाळेला तुम्ही थोडाफार पैसा टाकला 16 वित्त आयोगाने, तर हे कंपाऊंड हे सुंदर करता येईल अजून तुम्हाला. तर मला वाटतं तसं झालं पाहिजे. म्हणजे सगळं सरकारनं द्यावं तर थोडंसं ग्रामपंचायतनं पण पुढाकार घ्यावा, गावकऱ्यांनी पण पुढाकार घ्यावा. शिक्षक तर त्यांच्या पद्धतीनं जर तुमच्याकडे बाहेरच्या तालुक्यातून शाळा विद्यार्थी येत आहेत म्हणजे ह्या शाळेची गुणवत्ता निश्चितपणानं चांगली आहे. मग तुमचं पण योगदान असलं पाहिजे. माझे PWDचे अधिकारी आणि त्यांच्यासाठी दोन शब्द नाही बोललो तर मग मलाही वाईट वाटेल आणि त्यांनाही वाईट वाटेल की चव्हाण साहेब, रस्त्यानं येताना तुम्ही नवीन रस्त्याला आणि जुन्या रस्त्याला खड्डे पडलेले पाहिले असतील, तर ते खड्डे मला डांबर टिकत नाही. आता कॉन्क्रीटनं भरा, त्याला तेवढ्या भागाला दगड लावून प्रोटेक्ट करा, लोक पण त्याच्यावर गाड्या घालणार नाही. आणि ते खड्डे मला ह्या 7 दिवसाच्या आत काढून भेटले पाहिजे, नाही तर विधान भवनातून तुम्हाला प्रश्न विचारायची वेळ आणू नका बा. दुसरी गोष्ट, तुम्हाला गणोरे रस्ता, तर त्याला रुंदीकरणाचं काम जे आहे पावसाळ्यात खडी व्यवस्थित बसेल. डांबराचं काम तुम्ही दीपावलीच्या दरम्यान करा, पण बाकीच्या रस्त्याचं काम मला झालेलं पाहिजे. लोकांनी मला उद्या प्रतिक्रिया दिली पाहिजे, सोमवार मंगळवार आणि त्या रस्त्याचं काम चालू झालंय, हे सगळं झालं पाहिजे.
आमचा रोज येणार आणि तिथूनच आहे.
हो, आणि तुमच्याकडच आहे, पण आज मुख्यमंत्री सडकवाले नाही आले तर तुमच्या गावातला रस्ता मला कॉन्क्रीटचा मंजूर आहे, तो पण करणार आहे. पण हे सगळं मी का सांगतो जाहीरपणानं की लोकांनी आहे ना ह्या अधिकाऱ्यांना फोन करा आणि करताना काय करा, दिवसा करण्याऐवजी रात्री 10 नंतर सुरू करा, पण याला रात्रीच्या झोपा नाही आल्या पाहिजे. कारण जर एवढी निर्डावलेली परिस्थिती असेल तर मग हे करतायत काय? तुम्हाला नवीन रस्त्याला खड्डे पडले ते बुजवायची लोकांची मागणी आहे. अकोल्याला जाणारा रस्ता नाही तर लोक सांगतात का रस्ता रुंदीकरणास्तव केला, अजून वर्षभरानं पाहिलं तर की खड्डेच खड्डे राहतील तिथं, मग परत किरण लामटेला नवीन रस्ता टाकावा लागणार. तुम्हाला हा पण शब्द देतो की जेव्हा कधी हा रस्ता नवीन करेल तर तो कॉन्क्रीट सह करणार आहे त्यावेळेला.
तर त्यामुळं निधीला कुठं कमी पडणार नाही, पण गावं निर्व्यसनी झाली पाहिजे हे आजही माझा आग्रह आहे आणि उद्या आग्रह आहे. त्यासाठी पुढे या. आता मी एक नवीन योजना काढणार आहे की जे गाव निर्व्यसनी त्या गावाला निधी जास्त. त्यामुळं माझे कार्यकर्ते तर निर्व्यसनीच आहेत, त्यात काय प्रश्न नाही. हे सगळं करतोय. कार्यकर्त्यांनी एकमेकाच्या हातात हात घालून काम करा. भविष्याच्या काळामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, बाकीच्या निवडणूक आहेत, तर मी ह्या निमित्ताने सांगतो की चांगल्या माणसांना निवडून द्या. जे तुम्हाला दारू पाजून इलेक्शन लढतील त्यांना निवडून देऊ नका. जे लोक तुम्हाला विकत घेऊ पाहतील त्यांना निवडून देऊ नका. भविष्याच्या काळामध्ये राज्यात महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये जे बीजेपीचं सरकार आहे किंवा आपण देवेंद्रजी आपलं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार आहे, तर नरेंद्र मोदींचं नेतृत्व देशात काम करते, देवेंद्रजीचं नेतृत्व राज्यात काम करते. आणि मग तुमचं पण काम बनतंय की इथं ज्या माध्यमातून निधी येईन गावाला त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आणि तसे तुम्ही सुजान आहे की एवढ्या ज्या वेळेला विधानसभेची परिस्थिती कशी होती आपल्याला माहित आहे, त्याही परिस्थितीमध्ये हा देवठाण गट एकदम ताकदीनं माझ्या मागे उभा राहिला. त्यामुळं मी पण तुम्हाला शब्द देतो की त्या गटाला निधीची कमतरता पडणार नाही. परत एकदा आम्हाला बोलवलं, आमच्या सगळ्यांचा माझा सन्मान केला म्हणजे अकोला तालुक्यातील सगळ्या जनतेचा सन्मान केला असं मी समजतो. वेळ वाचवला, शिक्षकांचं, शालेय व्यवस्थापन कमिटीचं मनापासून आभार मानतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि तुमचा जसा प्लॅन असेल त्या प्लॅननुसार त्या मागच्या दोन खोल्या तयार करून घ्या. त्याच्यामधले बारकावे सर इकडे पाहा, पोरांवर नाही रागवलं तरी चालेल, की तुम्हाला जसं काही खोल्या बांधून घ्यायच्या तशा बांधून घ्या, कारण त्या रंगमंचाला साजेशा सगळं झालं पाहिजे. निधी कमी पडला तर अजूनही निधी द्यायला मी तयार आहे. परत एकदा तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
कुणी केला नाही. आज अकोले चौकापासून तर कारखान्यापर्यंत पूर्ण कॉन्क्रीट करायचं काम ह्या माणसाने केलेलं आहे आणि म्हणून कामाचा माणूस म्हणून त्यांची प्रतिमा आहे. यापुढे बी आपले कामं सातत्यानं होत राहतील यात शंका नाही. मी आपल्याला सर्वांना हीच विनंती करतो का काम करणाऱ्या माणसाच्या मागे आपण उभं राहा आणि त्याचा पाठपुरावा करून आपले कामं करून घ्या, हीच विनंती आपल्याला करतो. दोन शब्द संपवतो.
शाळेच्या दोन खोल्यांच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं ज्यांना आरोग्याची, शिक्षणाची आणि कम्युनिकेशन म्हणजे रस्त्यांची जाण आहे, असे आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय किरणजी लहामटे साहेब, त्यांच्याबरोबर त्यांच्यासोबत आलेले आमचे मित्र प्रभातरावजी नायकवाडी, आमच्या पक्षाचे अध्यक्ष शरदरावजी, बांधवजी तिकांडे साहेब, सर्व उर्वरित सगळ्यांची नावं आता मी काही इथे घेत बसणार नाही. आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला. एक सुंदर असा कार्यक्रम या निमित्ताने इथं पार पडतोय. साहेबांची आमच्यावर फार मोठी कृपा आहे. आम्ही जावं आणि मागावं आणि साहेबांनी द्यावं, एवढं सोपं काम या तालुक्यामध्ये आम्ही यापूर्वी कधी पाहिलं नाही, हे आता घडतंय. फक्त आमची इच्छा अशी आहे की आपण सर्वांनी साहेबांच्या बरोबर राहावं, साहेबांकडे ज्या मागण्या आहेत त्या प्रत्यक्ष रूपाने मांडाव्या. तुम्हाला ज्या काही अडचणी आहेत ते साहेब स्वतः ऐकतायत. आपण अकोल्याला जा, गुरुवारी साहेब अकोल्यात असतात, त्यांच्याबरोबर बोला, तुमचं जे काम आहे ते निश्चित स्वरूपात होईल याची ग्वाही मी देतो. आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथं संपन्न झाला अशी विनंती करतो. यानंतर आपल्याला जलपूजनासाठी धरणावर जायचं आहे आणि त्याच्यानंतर कालिका मातेच्या सभा मंडपाचं उद्घाटन दोडक नदीमध्ये आहे, त्यासाठी आपण हजर राहावं असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
या ठिकाणी अर्पिता जोरवर हिचा वाढदिवस आहे. साहेबांच्या हस्ते तिचा सत्कार होत आहे. विष्णुभाऊ शेळके यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांच्या शाळेच्या वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.